आज आपण नामस्मरण का करावे व कुठल्या मार्गे करावे ह्याबद्दल माहिती जाणून घेऊ.
दगडावर एकाच वेळी खूप पाणी टाकले तर दगड ओला होईल आणि काही वेळानंतर पूर्वीसारखा कोरडा होईल. पण त्यावर सतत एकाच बिंदूवर थेंबाथेंबाने पाणी पडत राहिल्यास त्या दगडाला छिद्र होऊन तो भंग पावतो. त्याचप्रमाणे नामस्मरणाच्या थेंबाने जीवनातील दुःखाचा दगड फुटून जातो. नामस्मरण म्हणजे देवतेचे नाव किंवा मंत्र नियमितपणे उच्चारणे. हा एक साधा आणि प्रभावी उपाय आहे ज्यामुळे भक्ताच्या जीवनातील सर्व दोष दूर होतात. नामस्मरण केल्याने भक्ताचे चित्त शुद्ध होते, एकाग्रता वाढते आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. नामस्मरण करणे हे अनेक आध्यात्मिक आणि मानसिक फायद्यांसाठी आवश्यक मानले जाते. नामस्मरण आपल्याला शांतता, एकाग्रता आणि आपल्या आत्मज्ञानाला प्रोत्साहन देते. नामस्मरणामुळे शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक प्रगती साधता येते. नामस्मरणामुळे भक्ताला देवाची उपस्थिती आणि त्याच्या आशीर्वादांचा अनुभव होतो. तसेच ते संकटातून मुक्त होण्यास मदत करते. नामस्मरणाचे महात्म्य साया संतांनी एकमुखाने वर्णन केले आहे. कलियुगात तर त्याची थोरवी फार मोठी असून नामस्मरणाला पर्यायच नाही. खरोखरच स्मरणयुक्त नाम घेणाऱ्याच्या मनात अशुभ असे पापाचरणाला प्रवृत्त करणारे विचारच येत नाहीत. परमात्म्याने आपली सारी शक्ती नामाच्या ठिकाणी ठेवलेली असल्याने नामाच्या अनुसंधानाने संचित जळून जाण्यास मदत होते. नाम घेतल्याने जितक्या झपाट्याने पापसंहार होतो तितकीच नवीन पापकर्मे करण्याची शक्तीही खालावते. सारे संत, सत्पुरुष, भक्त सतत नामस्मरण करत असतात, कारण त्याने शुद्धी होते आणि शुद्ध ज्याचा भाव झाला दुरी नाही देव त्याला, या उक्तीप्रमाणे नामाने त्यांना देवाचा सहवास जाणवू लागतो. अंतरात्म्याशी जवळीक होऊ लागते व त्या आनंदाची धुंदी फक्त नाम जपणाऱ्यालाच अनुभवता येते. शारीरिक व मानसिक शुद्धी म्हणजेच आत्मसाक्षात्कार. तुकोबाराय स्वानुभवावरून सांगतात, नामस्मरण का करावे ह्याचे उत्तर असे की नामस्मरण केल्याने मन शांत होते आणि नकारात्मक विचार कमी होतात. नामस्मरण केल्याने मन एकाग्र होते आणि स्मरणशक्ती सुधारते. नामस्मरण केल्याने आपण आपल्या आत्म्याशी अधिक जोडले जातो. काही धार्मिक परंपरानुसार नामस्मरण केल्याने पापमुक्त होण्याची शक्यता असते. नामस्मरण केल्याने व्यक्तिमत्व आणि जीवन प्रगतीकडे वाटचाल करते.
नामस्मरण करण्याचे मार्ग. एक. मंत्रजप. आपल्या इष्टदेवतेचा मंत्र जपणे हा सर्वात सामान्य मार्ग आहे. आपण मंत्र जपण्यासाठी माळा वापरू शकता किंवा मनातच मंत्र जपू शकता. दोन. देवाचे नाव घेणे. आपल्या इष्टदेवतेचे नाव घेणे ही नामस्मरणाची एक सोपी पद्धत आहे. तीन. भजन कीर्तन. भजन कीर्तन करणे ही नामस्मरणाची एक आनंददायी पद्धत आहे. आपण समूह किंवा एकटे भजन कीर्तन करू शकता. चार. ध्यान. ध्यान करतेवेळी आपण आपल्या इष्टदेवतेचे चिंतन करू शकतो. पाच. नामस्मरण वही. देवाचे नाव घेत वहीत लिहित गेले तर त्याचा खूप फायदा असतो, कारण लिहिताना आपल्या डोक्यात इतर विचार येत नाही.